माळ घाला ना हो महाराज. महाराज आमचं हाड बाटले, आम्हाला अक्कल शिकविते. मटण खाणारा माणूस म्हणतो माझं हाड बाटलंय, तुझं हाड कशानं धुवायचंय सांग, मी धुवून काढतो. बाटल्याला हाड धुवून काढायला साबण कोणची या? फक्त तुळशीची माळ साबण आहे ते धुवून काढायला. तो डाग धुवून काढायला तुळशीची माळ आहे फक्त. महाराज आमचं हाड बाटलंय. हा लोकांचं रक्त मांस 3 टाइम खायचं, 1-1 किलो हाऊस फिडू. तुम्हाला पाया पडून सांगतो मी, हे कधी कळतं महाराज, कधी कळतं? माणूस असा शेवटचे श्वास मोजायला लागला का आयसीयू मध्ये, आणि मग तो माणूस म्हणतो आमचा उद्धव महाराज हाकल्या मारीत होता ना.
प्राण प्रयाणाचे वेळी, प्राण प्रयाणाचे वेळी, प्राण प्रयाणाचे वेळी, कळो येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाचे वेळी, प्राण प्रयाणाचे वेळी, प्राण प्रयाणाचे वेळी.
कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी,
कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी.
प्राण प्रयाणाचे वेळी, प्राण प्रयाणाचे वेळी,
प्राण प्रयाणाचे वेळी, प्राण प्रयाणाचे वेळी.
राहती निराळी, राहती निराळी,
राहती निराळी, राहती निराळी.
पोरे सकाळ,
पोरे सकाळ,
पोरे सकाळ,
पोरे सकाळ.
कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी,
कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी.
एक तास उरला खटवांगरायासी, भाग्य दशा कैसी प्राप्त झाली.
मनुष्य जन्म इतका आनंददायी जन्म आहे महाराज, एवढा आनंद दुनियात नाही कुठं. आणि हलकटवणी जगायचं नाही, कमी नाही काही माणसाला, हो कमी नाही काही, फक्त मेहनत करा आणि आपली नियत ढळू देऊ नका आणि जनावरासारखं जीवन जगू नका, माणसासारखं जगा. निंदा करू नका कुणाची. दुसऱ्याची निंदा करण्यासाठी अति आपण शहाणा लागतोय. तू किती शहाणा आहेस ते आम्हाला माहित आहे. दुसऱ्याचे काय वासे मोजता तुम्ही? स्वतःच घर ज्याला सांभाळता येत नाही तो गावाचे वासे मुजितो. माझे अनुभव आहेत. दुःखच नाही माणसाच्या जीवनामध्ये, वासे कुणाचे मोजायचे नाही. कष्ट करा, देवाचं भजन करा. अरे घडण त्याच्या हातावर घासातला घास तरी घाला तरी ते राहत नाही. तर किती बी धन सांभाळा तुम्ही, जायचंय ती दिशी जाणार. खेचर स्वामीचा अभंग आहे, माणसाची कुंडलीच लिहिली त्याच्यामध्ये. नामदेव महाराजाच्या गाथ्यात शेवटला अभंग आहे खेचर स्वामीचा. त्याची सुरुवातच आहे, जे जे लिहिले संचिती ते न चुके कर्म कधी, होणारा सारखी बुद्धी कर्मरेषा प्रगटे नकळे पुढील होणार, भूत भविष्य हा विचार कर्म धर्म तदनुसार भोगणे लागे सर्वथा नकळे पुढील होणार. जैसे असेल आचरण घडले असेल पाप पुण्य. थोडा 2-3 मिनिटं वेळ होईल, पण याच्यावर आठवण झाली म्हणून सांगू. लक्ष्मणाने सीतामाता जंगलामध्ये नेऊन सोडली, त्याचं कारण आहे. गरोदर पक्षिणी होती, गरोदर पक्षिणी. थोडक्यात सांगतो, मी पहिल्यांदा दृष्टांत सांगायला लागलो हा. जैसे असेल आचरण घडले असेल पाप पुण्य, तैसे सानुकूल होतील कर्म मानापमान जन करीती. पक्षिणी आणि पक्षी नवरा बायकोचं जोडप, आणि पक्षीन बायको गरोदर आहे म्हणून तो पक्षी त्याच्या बायकोला रामकथा सांगतो, आणि रामकथा नवरा आपल्या बायकोला सांगतो पक्षिणीला. हे सीतामाईनं ऐकलं आणि पक्षी आणि पक्षीन सीतामाईनं पकडली आणि पिंजऱ्यात नेऊन कोंडून टाकली.
त्यावेळेला सीतामाईला त्या पक्षाने विचारलं, आईसाहेब तुम्ही आम्हाला या ठिकाणी आणून का कोंडलं? आमचं पक्षाचं जीवन आहे, आम्ही आकाशात उडणारे, चारा खाणारे, या झाडाहून त्या झाडावर आनंदानं विहार करणारे पक्षी, तुम्ही इथं. सीतामाता म्हणली, तुझ्या तोंडातून मला रामायण ऐकण्याची इच्छा आहे म्हणून तुला इथं आणलं. तो पक्षी म्हणतो, आईसाहेब मी सकाळ संध्याकाळ तुम्हाला इथं घरी येऊन रामायण सांगितलं असतं, पकडून ठेवायची काय गरज आहे? सीतामाता म्हणती, अरे माणसावर सुद्धा सध्या विश्वास ठेवता येत नाही, तुम्ही तर पक्षी आहे, तुमच्यावर काय विश्वास ठेवावा? तो पक्षी म्हणला, आई साहेब तुम्हाला एक वाक्य विचारू, जात पक्ष्याची आहे, पण मी पक्षी असून सुद्धा माझ्या पत्नीच्या पोटातला गर्भ सुसंस्कृत जन्माला यावा म्हणून पक्षी बायकोला रामायण सांगतोय, अशा पक्षावर सुद्धा तुमचा विश्वास नाही, काय जीवन आहे तुमचं. सीतामाईला पक्षी बोलल्यावर सीतामाईचा बीपी वाढला महाराज. पक्षाचा दृष्टांत माणसाला सांगतोय कीर्तनामध्ये मी. आई साहेब ठीक आहे, हे माझी पत्नी गरोदर आहे, हिला चारा आणून घालावा लागेल, मला सोडता का थोडं, मी चारा आणतो माझ्या पत्नीसाठी. सीतामाता म्हणते, आम्ही तुला चारा टाकतो, दोघालाही चारा टाकतो, तू थांब. पक्षाने सांगितलं, आम्ही तुमचं खाऊ नाही शकत, तुमचं नाही खाऊ शकत, आम्ही मरणार पण तुम्ही वाढलेल्या अन्नाला स्पर्श सुद्धा करणार नाही. सीतामाताला तो पक्षी म्हणतो, माझी पत्नी तुमच्या जवळ ठेवतोय मी, तुम्हाला जरी विश्वास नसेल तर चारा आणाय मी जातोय. सीतामाईने तो पक्षी सोडला, चारा आणण्यासाठी तो पक्षी गेला. दिवस मावळला पण पक्षी वापस येत नाही. ती पक्षी सीतामाईला म्हणती, आई साहेब मी गरोदर आहे, माझ्या विन माझा पती एक तास सुद्धा मला सोडून राहू शकत नाही. पण सूर्य मावळला, अंधार पडला, सगळे पक्षी आपापल्या घरी गेले असतील, माझा पती का नाही येत? मला थोडं तुम्ही पिंजऱ्यातून बाहेर सोडा, मी आकाशामध्ये उंच भरारी घेते आणि माझ्या मालकाला आवाज देते. माझ्या मालकानं जरी तो आवाज नाही ऐकला तरी कोणता तरी पक्षी तो आवाज ऐकल आणि मला येऊन सांगन की तुमचा पती मरण पावला, बुडाला, एखाद्या जनावरांनी खाल्ला, काहीतरी सासूल लागल आणि मग मी वापस येते.
सीता माता म्हणते, मी तुला सोडू शकत नाही, मी तुला जेवण देऊ शकते. ती पक्षीन म्हणती सीतामाईला, मी तुमच्या अन्नाला स्पर्श सुद्धा करणार नाही. माझा पती जर नाही आला तर मी माझा प्राण सुद्धा ठेवणार नाही. रात्र झाली, सीतामाता विनंती करती, पक्षीन सीतामाईला म्हणती, बाई आमच्या खानदानाला सुद्धा माहीत नाही की पतीच्या अगोदर अन्नाला स्पर्श करणं हे आमच्या खानदानात. पक्षीन महाराज, ती पक्षीन म्हणती, माझा मालक आता येऊ शकत नाही, अंधार पडला आणि मी माझा प्राण रात्रभर सांभाळू शकत नाही, माझा प्राण आता कंठात आलाय, नाहीतर मला थोडंसं सोडा. सीतामाता म्हणती, तुला सोडू शकत नाही मी. तुम्ही नक्की नवरा बायकोनं ठरवलं असल, रात्री नवरा बायकोनं ठरवलं असल की पक्षी तुला म्हणला असन, चारा आणण्याच्या निमित्तानं मी सकाळी निघून जातो आणि माझा मालक येत नाही म्हणून त्याला सापडायच्या निमित्तानं रात्री तू निघून ये. सीतामातेनं त्या पक्षिणीवर आक्षेप घेतला महाराज. त्यावेळेला ती पक्षीन ढसाढसा रडली, आई साहेब त्या संस्काराचं जीवन नाही आमचं, पण तुम्हाला सांगू खरं, मी आत्ता मी प्राण एक मिनिटात सोडणार, माझा पती येऊ शकत नाही. महाराज प्राण जाण्याच्या मार्गावर एवढ्या त्या पक्षिणीचा पती समोर आला. समोर आल्याबरोबर तो पक्षी म्हणला, अगे आलोय मी. ती पक्षीण म्हणली, तुम्ही आलात पण माझा प्राण 50% निघून गेलाय, गेलेला प्राण मी आता वापस आणू शकत नाही, पण पतिदेव मला इतका आनंद होतोय की तुम्ही जिवंत आहेत, तुम्ही जिवंत आहेत. 100% ठरवलं होतं की माझा पती मी वारला, मी विधवा मरण स्वीकारायला लागले होते, पण माझं इतकं आनंदी जीवन झालं की आहे वाच मला मरण येत आहे, माझा पती जिवंत याचं मला समाधान वाटतंय बघा, आणि तुम्ही आनंदानं जीवन जगा, मी येते आता. त्या पक्षिणीनं प्राण सोडला, सोडला महाराज पक्षिणीनं प्राण, गरोदर अवस्थेमध्ये प्राण सोडला. तो पक्षी सीतेच्या समोर आपटो आपटो रडतो. पक्षी म्हणतो, माझा संसार उद्ध्वस्त केला बाई तुम्ही, मी आत्ता मरणार थोड्या वेळात, मी जगू शकत नाही, पण माझा शाप आहे, असंच मरावं लागेल तुला, असंच असंच मरावं लागेल. हो, एका राजाची राणी असून सुद्धा गरोदर अवस्थेमध्ये तुला जंगलात बोंबलत हिंडावा लागन. जगाचा बाप तुझा नवरा असून त्याच्या समोर तुला मारावा लागन, त्याच्या जिम्मेदार तुझा पती सुद्धा राहणार नाही. कर्म कुणाला सुटतंय महाराज? एका पक्षाने शाप दिला म्हणून सीतामाईला 14 वर्षाचा वनवास पार पाडून सुद्धा जंगलामध्ये तिचं बाळातपण झालं गरोदर अवस्थेमध्ये.
तुका म्हणे करी मारे का
कदा न चुके ब्रह्मादिका, कदा न चुके ब्रह्मादिका, कदा न चुके ब्रह्मादिका.
तुका म्हणे कर्मारे का कदा न चुके ब्रह्मादिका, हे कदा न चुके ब्रह्मादिका, ब्रह्मादिका कदा न चुके ब्रह्मादिका.
तुका म्हणे कर्म रे का कदा न
चुके ब्रह्मादिका कदा न चुके ब्रह्मादिका कदा न चुके ब्रह्मादिका.
तसं केलेल्या कर्माचं फळ एकही माणूस टाळू शकत नाही. म्हणून माणसाच्या जीवनातला एक तास सुद्धा त्याच्या पिढ्यान पिढ्याचा उद्धार करू शकतो. विठोबा रखुमाई. मना शेवटचं चरण.
हरी तयाला साधने सापडला साधने सापडला हरी तयाला साधने सापडला हरी तयाला साधने सापडला सारी तयाला साधने सापडला हरी तयाला साधने.
आपा
सापडला हरी तयाला साधने, सापडला हरी तयाला साधने.
एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
एका जनार्दनी हरी बोला,
एका जनार्दनी
हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
सापडला हरी तयाला साधनी, सापडला हरी तयाला साधनी.
सापडला हरी तयाला साधने, सापडला हरी तयाला साधने.
एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखी गाता रे पली चिंता, हरिमुखी गाता रे पली.
एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे, जन्म घेणे. आ आ
त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे. आहा जन्म घेणे, जन्म घेणे, जन्म. आहा
म्हणा.
त्या नाही मागुता जन्म घेणे.
त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे.
त्या नाही
मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हर परिचिंता.
कैलासवासी मातोश्री पार्वतीबाई अंबादास चोले, इकडं लक्ष द्या. ज्यांना आम्ही काकू म्हणायचो, उभ्या जिंदगीमध्ये एक शिवी सुद्धा काकूनी कुणाला दिली नसेल या गावामध्ये. असं गोड जीवन जगल्या आणि आपल्या खडकीमध्ये त्यांचं कुटुंब आज आदर्श आहे. त्यांचं माहेर घाटसावळी होतं. आमचे मामा आले तिथं. काकू गेल्या तरी मामा तुम्हाला पाहिल्याच्या नंतर काकू समजून आम्ही नमस्कार करतो. आता हे माझ्या जीवनामध्ये अनुभवलेलं आहे महाराज, कारण मी मगवाशी सांगून गेलो, आजपर्यंत जालिंदर बापू आमचे शरीर दोन आहेत, दिसायला शरीर, पण एक विचार, आचार एक, राहणं वागणं सगळं एक. म्हणून कोणत्याही माणसाजवळ चर्चा केली तर या कुटुंबाला कुणी नावं ठेवू शकत नाही. इतकं पवित्र कुटुंब. मोठे भाऊ त्यांचे गोरखनाथ, कशाला शिवी म्हणते त्या तोंडानं द्यायची अजून माहीतच नाही त्या बिचाऱ्याला. असं गोड तरुण वर्ग ह्यो, आणि त्यांच्या पोटी लेकरं तसेच पवित्र जन्माला आले. आमचे आदरणीय हे विष्णू भाऊ, गरीब बापाचा गरीब मुलगा, पण बीडला गेल्याच्या नंतर कोण्याही कान्याकोपऱ्यामध्ये नाव काढा तुम्ही, हे नाव बीडला जाऊन घराचं आणि गावाचं नाव कमवलं, ही खरी श्रीमंती आहे. तसंच बापूचे आप्पा, हे काय नाही गोड संतती चांगली जन्माला येण्यासाठी ते कुटुंब पवित्र असावं लागतं. ती सगळी संस्कृती.
हा बोलिले लेकरू वेडे वाकुडे हो,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्त.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
आ झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावे ते मना येते नाही नारायणा.
आ सुरवाडी कपने ते सापडले केले.
आता उठावे ते मना येते नाही नारायणा.
आ तुका म्हणे भोग गेला निवारी लाला.
आता उठावे ते मना येते नाही नारायणा.
आ करोनी आरती चक्रपाणी आज पुरला नवस.
ओवाळते.
धन्य काळा दिवस.
पहा
पाहो सकळा पुण्यवंत तुम्ही. आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
आ तुकावा हे टाळे उभा सन्मुख जवळ.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
प्रेमास प्रेम आरती गोविंदाची ओवाळते.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. बाळा पूर्णाने मुक्ता ओवाळती प्रेमानंद. धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा
म्हणे केशवासी देखोनी राहिलो तटस्थ. धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजाचे ते साधू संत. मन वेधला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंगा. नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत. मन वेधला माझा आरती ज्ञान राजा.
प्रगट गुहे बोले
विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी. चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत. मन वेधला माझा आरती ज्ञान राजा.
राघवे सागरात
पाषाण तारिले तैसे तुकोबाचे. हा भंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पायी दाखवे आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलनेशी ब्रह्मा तुकाचे आले म्हणून रामेश्वरी. चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पायी दाखवे आम्हा आरती तुकारामा. घडी लोटांगण वंदे चरण डोळ्याने पाहिले.
श्री अनंता मधुसूदना.
पद्मनाभा नारायणा.
जगव्यापका जनार्दना.
आनंद गणा विनाशा.
सकळ देवादी देवा.
कृपाळू हरी केशवा.
महानंदा महानुभवा.
सदा शिवा सहज रूपा.
चक्रधरा विश्वंभरा.
गरुड ध्वजा करुणाकरा.
सहस्त्रपादा सहस्त्रकरा.
क्षीरसागरा शेषसेना.
कमल नयना कमलापती.
कामिनी मदन मूर्ती.
भवतारका धरित्या क्षिती.
वामन मूर्ती.
आगायव सगुणा निर्गुणा.
जगजनिता जगजीवना.
वसुदेव देवकी नंदना.
बालरांगना.
तुकाला लोटांगणी.
मदठाला देवाची चरणी.
हेची करीतसे विनवणी.
भवबंधने सोडवावे.
सकळ देवादी देवा.
कृपाळू हरी केशवा.
महानंदा महानुभवा.
शिवा सहज रूपा.
सदा
शिवा सहज रूपा.
पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री तुका भगवान की जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ हीच व्हावी माझी आस.
जन्म जन्मी जन्मी तुझा दास.
पंढरीचा वार करी संत संगे सर्व काळ.
वारी चुकोने हरी. अखंड प्रेमाचा कलोळ.
चंद्रभागे स्नान
तुका मागे दान.
पंढरीचा वार करी
वारी चुकोने हरी.
मागणे ते तुझ प्रती आहे.
देशील तरी
पाय पाय पांडुरंगा.
संतास निरवी हेची मज दे.
आणि तुझे काय न मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवी पाय
पाये संताचे.